आजच्या काही खास टिप्स. आपल्या घरी अशा ज्या प्लास्टिकच्या पिशव्या असतात त्या आपण एका जागी पिशवीत पिशवी घालून स्टोअर करतो, तर तशा पद्धतीने न करता आपल्याकडे जर अशा पद्धतीची प्लास्टिकची बॉटल असेल तर ती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वरतून आपल्याला चाकूच्या सहाय्याने अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. चाकू गरम करून जो एंडचा पार्ट आहे तो पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे, पण पूर्ण आरपार न करता थोडासा आपल्याला रिकामा ठेवायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने डबल साईड चिकटपट्टी लावून आपल्याला ही बॉटल भिंतीवरती चिपकवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण एक एक करून हव्या तेव्हा आपल्याला पिशव्या झटपट काढून घेऊ शकतो. तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करा. दिव्यामध्ये तेल वगैरे टाकण्यासाठी बॉटलने असं डायरेक्ट तेल न टाकता बॉटलचं झाकण अशा पद्धतीने गरम करून एखाद्या वस्तूच्या सहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला याचे टॉक बाहेर काढून आपण या पद्धतीने दिव्यामध्ये तेल टाकण्यासाठी ते यूज करू शकतो. जर फेसला ॲलोवेरा लावायचा असेल तर चाकूच्या सहाय्याने थोडंसं याच्यावरती लाईनी पाडून घ्यायच्या. त्यानंतर आपल्याला यावरती हळद आणि बेसन पीठ लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हे आपण फेसवरती लावू शकतो. चेहरा एकदम गोरा होईल आणि छान टवटवीत असा होईल. जर तुमच्याकडे मसाल्यासाठी बॉक्स नसेल, मसाल्याचा जो स्टीलचा बॉक्स असतो, तर अशा पद्धतीने प्लास्टिकचा एखादा डबा घ्यायचा आहे. त्यामध्ये हे असे पेपर कप्स ठेवून घ्यायचे. अरेंज केल्यानंतर आपण यामध्ये आपल्याला हवे ते मसाले यामध्ये आपण स्टोअर करून ठेवू शकतो. तर या मसाल्याच्या बॉक्समध्ये आपण खडे मसाले आहेत ते स्टोअर करून ठेवत आहोत. तर तुम्ही यामध्ये हळद, चटणी, मीठ अशा पद्धतीने सुद्धा हे स्टोअर करून घेऊ शकता. जर मसाल्याचा बॉक्स तुमच्याकडेही नसेल तर तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा, खूपच युजफुल अशी ठरेल. शिवाय यामध्ये हे खडे मसाले आहेत ते खराबसुद्धा होणार नाही. एकदा तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली ते सुद्धा कळवायला विसरू नका. बऱ्याचदा आपल्याकडे खूप सारा लसूण असतो आणि आपल्याला तो खराब होण्याची भीती असेल तर काय करायचं, एका वाटीमध्ये थोडंसं विनेगर घ्यायचं आहे, एक टिश्यू पेपरमध्ये हे डीप करून घ्यायचं. अशा पद्धतीने विनेगर या टिश्यू पेपरला लावून घेतल्यानंतर आपल्याला हे लसूण आहे ते त्याला वरतून अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला लसूण आहे तो पुसून घ्यायचा आहे. लसूण बरेच दिवस फ्रेश राहतो. दातांचा पिवळेपणा घालवण्यासाठी आपल्याला एका डिशमध्ये थोडासा सोडा घ्यायचा आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे आणि थोडीशी आपल्याला टूथपेस्ट घ्यायची आहे. हे तिन्ही मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे.
यामुळे दात कितीही पिवळे झाले असतील ते अगदी चकाचक स्वच्छ निघतील. त्यानंतर आपल्याला इथे थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्यानंतर यामध्ये छान अशी रिएक्शन झालेली आहे. त्यानंतर आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत आणि ब्रशवरती आपण हे लावून आणि जर दात घासले तर दातांचा जो काही पिवळेपणा असेल, शिवाय दातांना कीड लागली असेल ती सुद्धा निघून जाण्यास मदत होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा दातांचा पिवळेपणा घालवण्यासाठी ही ट्रिक नक्की ट्राय करू शकता. बऱ्याचदा चाकू असतात ते खूप जुने झाल्यानंतर त्यांची धार निघून जाते, तर ती वापस आणण्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला स्क्रब घ्यायचा आणि स्क्रबवरती हा चाकू आपल्याला घासून घ्यायचा. यामुळे चाकूची धार अगदी नव्यासारखी होईल आणि आपण या चाकूने भाज्यासुद्धा अगदी पटापट कापू शकतो. इथे तुम्ही बघू शकता चाकूची धार गेली होती, ती चाकू अगदी धारदार झालेला आहे. तर चाकूची धार गेली असेल तर तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करू शकता. बऱ्याचदा आपण रेस्टॉरंट्स, हॉटेलमध्ये खाण्यासाठी जातो, त्यावेळी तिकडे स्पून वगैरे किंवा काट्याचे असे चम्मच वगैरे असतात, तर ते आपण डायरेक्ट तसेच खाण्यासाठी यूज करतो. तसे न करता आपल्याला यावरती थोडासा मीठ घालायचं आहे. थोडंसं मीठ घातल्यानंतर टिश्यू पेपरच्या सहाय्याने आपल्याला हे छान चमच्यावरती फिरवून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, जो काही एखाद्या व्यक्तीने या चमच्याने खाल्ले असेल तर त्याचे सलायवा, लाळ वगैरे ह्या चम्मचला लागले असतील तर ते सर्व निघून जातील आणि अशा पद्धतीने मीठ लावून घेतल्यानंतर आपण तो खाण्यासाठी यूज करू शकतो. हॉटेल रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करा. आजच्या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.